विठोबा भेटीसाठी चालले वारकरी. दिंडी म्हणजे काय? दिंडी म्हणजे वारकऱ्यांचा एक शिस्तबद्ध भक्तिमय समूह जो दरवर्षी आषाढी किंवा कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरकडे पदयात्रा करतो. दिंडीची सुरुवात असं मानलं जातं की 13व्या शतकात सुरू झाली असावी. SantTukaram महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज या दोघांच्या पालख्या आषाढी महिन्यात त्यांच्या गावामधून पंढरपूरकडे निघतात. पंढरपूरचं महत्व काय? तर हे श्री विठोबा यांचे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. विठोबा म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार आणि भक्तांचा मित्र. दिंडी केव्हा निघते? मुख्य वारी दोन वेळा असते, AshadhiEkadashi आणि कार्तिकी एकादशी. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्व काय? तर सामाजिक एकतेचे आणि भक्तीच्या शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. इथे दिंडीमध्ये श्रीमंत गरीब, शहरी गावकरी, तरुण प्रौढ एकत्र चालतात. दरवर्षी आषाढी एकादशीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी चालतात, फक्त एकाच ध्येयासाठी, विठोबा भेटीसाठी. टाळ मृदुंगाच्या गजरात, अभंगाच्या लयीत चालते दिंडी, चालते भक्तींचा महासागर. SantTukaram, संत ज्ञानेश्वर यांच्या पालख्यांसोबत येतो भक्तांचा सागर. पंढरपूरच्या वाट्यावरून हे नाही फक्त यात्रा, ही आहे श्रद्धेची शिस्त, भक्तीची वाट आणि पांडुरंगाच्या पायाशी एकरूप होण्याची परंपरा. ज्यांना असं मानलं जातं की ज्यांनी वारी नाही पाहिली तर महाराष्ट्र समजला नाही. जय जय रामकृष्ण हरी.